मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज कसा करावा, अर्ज करण्यासाठी वेबसाईटची लिंक कुठे मिळेल आणि या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी मुदतवाढ होईल का, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सरळ आणि सोप्या भाषेमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या मनातल्या शंका येथे दूर होतील. आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण सर्वात आधी पाहूया की अर्ज कसा करावा. तर हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. हा अर्ज तुम्ही स्वतः करू शकता वेबसाईट आणि ॲप वरून. तसेच तुम्हाला जर वाटत असेल तर अर्ज करताना माझ्याकडून चूक होईल किंवा मला अर्ज करता येणार नाही, तर तुम्ही अंगणवाडी, ग्रामपंचायत आणि सेतू केंद्रावर जाऊन भरू शकता शासन निर्णयात दिलेल्या माहितीनुसार. तसेच ऑनलाईन अर्ज सुरू झाल्यानंतर हा ऑनलाईन अर्ज तुम्ही घर बसल्या मोबाईलमधून कसा भरायचा त्याचा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तसेच ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला एक ऑफलाईन अर्ज सुद्धा अंगणवाडीमध्ये जमा करायचा आहे. म्हणजे तुम्हाला आधी ऑनलाईन अर्ज करावा लागेल, त्यानंतर एक ऑफलाईन अर्ज आहे तो तुम्हाला अंगणवाडीमध्ये भरून जमा करावा लागेल आणि त्याचा व्हिडिओ मी आताच आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर ह्या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळून जाईल, तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला ऑफलाईन अर्ज सुद्धा अंगणवाडीत जमा करायचा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आता अर्जाची लिंक कुठे मिळेल, तर या योजनेचा शासन निर्णय आलेला होता, त्याच्यात 1 जुलै 2024 पासून अर्ज सुरू होतील अशी माहिती दिलेली होती. ही माहिती सरकारने दिलेली होती आणि याच्यावर आम्ही सुद्धा व्हिडिओ बनवलेले होते. परंतु अजूनही वेबसाईटची लिंक मिळालेली नाही, ॲपची लिंक मिळालेली नाही, त्यामुळे अजून अर्ज सुरू झालेले नाहीयेत आणि वेबसाईटची लिंक अजून मिळालेली नाही. परंतु जेव्हाही वेबसाईटची आणि ॲपची लिंक मिळेल तेव्हा तुम्हाला सर्वात आधी वेबसाईटची आणि ॲपची लिंक उपलब्ध करून देण्यात येईल. ही लिंक तुम्हाला कुठं उपलब्ध करून देण्यात येईल, तर आपलं टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्राम पेजवरती. आणि याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आता दिलेल्या आहेत, आताच जाऊन जॉईन करून घ्या. जेव्हा ही लिंक उपलब्ध होईल ती लिंक तुम्हाला सर्वात आधी देण्यात येणार आहे. त्यानंतर आता अर्ज करण्यासाठी मुदतवाढ होईल का, तो 100% मुदतवाढ होईल, कारण 1 जुलै पासून फॉर्म सुरू होणार होते असे सांगितलं होतं आणि 15 जुलै अर्ज करण्याची शेवटची तारीख होती, परंतु 1 जुलै पासून फॉर्म सुरू झाले नाहीत आणि अर्ज करण्यासाठी येथे उत्पन्न दाखला आणि डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे. आणि कमीत कमी उत्पन्न दाखला आणि डोमासाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी जी गव्हर्नमेंटने मुदत दिलेली आहे कमीत कमी 15 दिवस लागतात असं स्वतः सरकारने सांगितलेलं आहे. म्हणून 15 दिवसात जर का उत्पन्न दाखला आणि डोमासाईल सर्टिफिकेट निघत असेल तर 15 दिवसात फॉर्म कशा पद्धतीने भरला जाईल, तर फॉर्म हा 15 दिवसात भरला जाणार नाही. त्यासाठी सरकार एखादा निर्णय घेईल आणि या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी येथे मुदतवाढ 100% करण्यात येईल आणि यासाठी परिपत्रक सुद्धा गव्हर्नमेंट सरकार जारी करेल आणि ते परिपत्रक आल्यानंतर मुदतवाढ झाल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने कळवणार आहे. हे असं माझं मत आहे, लक्षात ठेवा.
हे माझं मत आहे. अजून सरकारने याबाबत स्पष्टीकरण दिले नाही, परंतु मला वाटतं की मुदतवाढ 100% होईल, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही अजून तुमच्याकडे जे डॉक्युमेंट नसतील ते डॉक्युमेंट लवकरात काढून ठेवा. जेव्हाही लिंक उपलब्ध होईल, अर्ज सुरू होतील, तेव्हा हा अर्ज तुम्ही घरबसल्या मोबाईलमधून कसा भरायचा तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे अजून चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पुढे नक्की शेअर करा जेणेकरून इतरांच्या मनातल्या शंका दूर होतील. आणि मी अविनाश तिरमले पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.